नमस्कार. ब्रह्मतेज मंत्रसामर्थ्यातून स्वप्नपूर्तीकडे या संस्थेची संचालिका मी सौ आर्या जोशी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आतापर्यंत मी तुम्हाला पूजेचं महत्त्व सांगितलं, जपाचं महत्त्व सांगितलं, स्थानाचं महत्त्व सांगितलं, पण या सगळ्यामध्ये ब्रह्मतेज ही संस्था तुम्हाला फक्त सल्ला देणार आहे का पूजेचा, तर नाही. या पूजेसाठी तुम्हाला मदत सुद्धा नक्कीच करणार आहे. श्रावणामध्ये विशेष काहीतरी कार्यक्रम करण्याचं प्रयोजन आमचं आहेच, त्याबद्दलचं जर काही पोस्ट होणार असेल तर ते तो लवकरच ती माहिती तुमच्यापर्यंत येईल. पण मी आत्ता जे बोलणार आहे की ब्रह्मतेज ही संस्था तुम्हाला श्रावणामध्ये कोणत्या कोणत्या पूजेसाठी किंवा कोणत्या कोणत्या गोष्टींसाठी guruji अवेलेबल करून देईल किंवा उपलब्ध करून देईल, तर त्या जवळपास श्रावणातील सगळ्याच पूजेसाठी आपल्याकडे guruji अवेलेबल आहेत आणि हे कोणत्याही शहरात अवेलेबल आहेत. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, फक्त की आमच्याशी संपर्क करायचा आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाच्या पूजा म्हणजे श्रावणातील abhishek, श्रावणातील rudra, महारुद्र, शिवपूजा, अतिरुद्र, सत्यनारायण पूजा, मंगळागौरी पूजन यासारख्या इतर सर्व पूजांसाठी आपल्याकडे guruji उपलब्ध आहेत. धन्यवाद.